नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणातील शेवटचा सोमवार, उपाशी राहिला तरी चालेल, पण शिवमंदिरातून आपल्याला घरी आणायची ही एक वस्तू कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर बघा, बोलता बोलता श्रावण महिना हा संपत आलेला आहे आणि श्रावण महिना हा लगबगीने हा शेवटचा श्रावणातील चौथा श्रावणी सोमवार आलेला आहे. तर हा चौथा श्रावणी सोमवार आपल्याला बघा, या दिवशी ही जी एक वस्तू आहे तर ती शिवमंदिरातून आवर्जून आपल्याला घरी आणायची आहे. ही वस्तू घरी आणल्याने आपल्या घरामध्ये कर्ज असेल, कर्ज फिटत नसेल, पैसा येत असेल, पैसा टिकत नसेल, घराची, मुलाची, पतीची कुणाचीच प्रगती होत नसेल तर हा उपाय करायचा आहे. तुम्ही उपाशी राहिलात तरी चालेल, पण आपल्याला आवर्जून हा जो एक उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू आपल्याला शिवमंदिरातून घरी आणायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आपण प्रत्येक श्रावणी सोमवारी जे चार सोमवार आलेले आहे किंवा पाच सोमवार आल येत असतात, तर ह्या वर्षी चारच श्रावणी सोमवार आलेले आहे. तर बघा, आपण जे काही शिवामूठ अर्पण करत असतो, प्रत्येक सोमवारी आपण वेगवेगळे शिवामूठ, चार प्रकारचे धान्य, चार आपण सोमवारी शिवाला ही शिवामूठ अर्पण करत असतो. तर हा श्रावणातील शेवटचा सोमवार आलेला आहे. तर या शेवटच्या सोमवारी आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊन शिवामूठ ही आपल्याला जवस अर्पण करायचे आहे. जव आणि जवस यामध्ये खूप फरक आहे. तर जवस हे जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचे आहे. त्याचा फोटो मी स्क्रीनवरती दिलेला आहे. तर हे असे जवस असतात, तर हे जवस आपल्याला अर्पण करायचे आहे. तर आपल्याला बघा लवकर उठायचं आहे, सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करायचं आहे, नित्यकर्म आपल्याला आटपायचे आहे. आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्याला पंचामृताने, शुद्ध पाण्याने, दुधाने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर शिवलिंगावर आपल्याला भस्म लावून बेलपत्र, त्याचप्रमाणे धोत्र्याचं फूल, फळ आणि तिसऱ्या सोमवारी हे सॉरी चौथ्या सोमवारी बघा शिवामुठ ही आहे तर आपल्याला जवस ही अर्पण करायचे आहे. जवसाच्या तीन शिवामुठी आपल्याला अर्पण करायचे आहे. तर आपल्याला शिवामूठ अर्पण करत असताना एक मंत्र जो आहे तर तो आपल्याला म्हणायचा आहे. तर तुम्हाला श्रावणातील चारही सोमवारी शिवामूठ अर्पण करायला जमले नसेल तर तुम्ही या चौथ्या सोमवारी एकत्र करून तुम्ही एक शिवामूठ देखील अर्पण करायचे आहे. तर जवस ही शिवामूठ अर्पण करताना तीन वेळेस आपल्याला हा एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे की शिवा शिवा महादेवा ईश्वरा परमेश्वरा माझी इच्छा पूर्ण कर रे देवा. अशी शिवामूठ अर्पण करत असताना हा मंत्र आपल्याला तीन वेळेस म्हणायचा आहे. आणि ओली शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करत असताना आपल्याला त्यावर ओली पाणी घालायचं आहे किंवा ओले जवस करून आपल्याला ही शिवामूठ अर्पण करायची आहे. बघा, आपल्या घरामध्ये सतत अडचणी, वादविवाद होतात, घराची, मुलाची, पतीची कुणाचीच पर प्रगती होत नाही किंवा घरात पैसा येतो पण त्याला खूप वाटा आहे, कर्ज आहे, कर्ज फिटत नाही, अनेक अडचणी संकटे येत असतात, तर ते दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. उपाशी राहिलात तरी चालेल, पण आपल्याला ही एक वस्तू श्रावणातील शेवटच्या सोमवारी शिवा मंदिरातून आपल्याला घरी आणायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे, तर बघा आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊन शिवाची पूजा वगैरे अर्चना करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला शिवाला शिवामूठ अर्पण करायचे आहे, भस्म, धोत्र्याचं फूल, पांढरे फूल, बेलपत्र आपल्याला अर्पण करायचे आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर तिथे बसून तुम्ही शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय वाचू शकता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता. तर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्याला श्रावणातील या शेवटच्या सोमवारी करायचा आहे. हा उपाय आपल्याला फक्त श्रावणातील सोमवारीच करता येत असतो. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील अनेक अडचणी, संकटे किंवा कोणत्याही अडचणी असेल, पैशासंदर्भात असेल किंवा इतर कोणत्याही असेल तर त्या दूर होतील. तर त्यासाठी आपल्याला श्रावणातील या सोमवारी ही सेवा आपल्याला किंवा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळी करायचा आहे त्याबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. श्रावण महिन्यामध्ये होईल तेवढी शिवाची उपासना आराधना आपल्याला करायची आहे. तर बघा आपल्याला प्रत्येक दिवशी आराधना उपासना करणं शक्य नाही, तर आपल्याला श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवाची आराधना उपासना होईल तेवढी त्यांच्यासाठी सेवा आपण करायची आहे. आपल्याला शिवलीला अमृत, त्याचप्रमाणे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. शिवाला शिवाच्या पिंडीवर आपल्याला शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. तुम्ही मधाने, दुधाने, पंचामृताने अभिषेक घालू शकता. होईल तेवढी सेवा आपल्याला श्रावण महिन्यामध्ये शिवाची करायची आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील आपण फक्त जप केला तरी ती सेवा आपली रुजू होईल. त्यासाठी आपल्याला होईल तेवढी श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी ही सेवा जी आहे तर ती करायची आहे. पण प्रत्येक सोमवारी करणं तुम्हाला शक्य झाले नसेल तर तुम्ही या शेवटच्या सोमवारी शिवलीला अमृत वाचा किंवा अकरावा अध्याय वाचा किंवा वाचता येत नसेल तर श्रवण केलं तरी चालेल की आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे किंवा घरामध्ये प्रसन्न वाटत नसेल किंवा कर्ज असेल, कर्ज फिटत नसेल, घराची, आपल्या मुलाची, पतीची खूप मेहनत, कष्ट, काबाड कष्ट करून प्रगती होत नसेल, आलेला पैसा हा बाहेरच जातो, कर्ज वारंवार होत आहे, ते फिटत नाहीये, तर त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर तुम्ही उद्या श्रावणातील शेवटच्या सोमवारी हा उपाय जो आहे तर शंभर टक्के करा. याचा अनुभव मी तुम्हाला सांगते. हा उपाय केल्याने शंभर टक्के तुमच्या अडचणी दूर होईल आणि तुमच्या जे काही मार्ग काम मार्ग लागलेले नाही आहे ते देखील मार्गी लागतील आणि कर्ज फिटेल, घराची, मुलाची, पतीची प्रगती होईल. त्यासाठी तुम्ही हा उपाय आवर्जून आपल्याला उद्या करायचा आहे. तर सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गाईचं कच्चं दूध आणि गंगाजल टाकून आपल्याला स्नान वगैरे करायचं आहे.
आंघोळ ते झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरातील देवपूजा ही करून घ्यायची आहे. देवपूजा आपल्याला करत असताना आपल्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर त्यावर आवर्जून तुम्ही पंचामृताने, दुधाने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे शिवलिंग एका लाल वस्त्रावर ठेवून, ताटामध्ये ठेवून आपल्याला शिवामूठ, बेलपत्र अर्पण करायचं आहे, भस्म लावायचं आहे. आपल्या देवघरातील शिवलिंगाची देखील आपण विधिवत पूजा वगैरे करून घ्यायची आहे. नंतर धूप दीप लावून, अगरबत्ती लावून आपल्या घरातील वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला एक तांब्या भरून शुद्ध प्यायचं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं दूध आणि गंगाजल टाकायचं आहे. अकरा जवसाचे दाणे देखील त्यात टाकायचे आहे. त्यासोबत आपल्याला बेलपत्र, पांढरे फुलं, धोत्र्याचं फूल, फळ घ्यायचं आहे, धूप दीप अगरबत्ती घ्यायची आहे, भस्म घ्यायचं आहे. आणि आपल्याला एक गोष्ट घ्यायला विसरायची नाही, ती म्हणजे आपल्याला तिसऱ्या श्रा चौथ्या श्रावणी सोमवारी जवसाची शिवामूठ आहे, तर शिवामूठसाठी जवस देखील आपल्याला घ्यायची आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, शिव मंदिरात जाताना आपल्याला चप्पल ही घालायची नाही, बिना चप्पलचं आपल्याला शिव मंदिरात जायचं आहे. शिव मंदिरात गेल्यानंतर उत्तरेकडे तोंड करून आपल्याला बसायचं आहे आणि जे काही आपण तांब्या भरून जेल नेलेलं आहे, पाणी नेलेलं आहे, ते शिवच्या पिंडीवर, शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायचं आहे. तर बघा, शिवपुराणामध्ये असं सांगितलेलं आहे, जो भक्त शिवलिंगावर एक लोटा जल अर्पण करेल त्याच्यावर देखील शिव हे प्रसन्न होतील. त्यासाठी आपल्याला आवर्जून श्रावणात प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर आपल्याला एक लोटा जल अर्पण करायचं आहे. प्रत्येक इच्छा आकांक्षा शिव आपल्या पूर्ण करतील. तर अशी आपली सर्व विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला आपलं कोणतं नामस्मरण जप झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे कोणी तिथे धोत्र्याचे फुलं अर्पण केलेले असतील त्यातील एक म्हणा दोन म्हणा जेवढे भेटतील तेवढे तुम्ही धोत्र्याचे दोन तीन फुलं घरी घेऊन यायचं आहे. तुम्हाला जर हे फूल तिथं भेटलं नाही तर तुम्ही हे फूल स्वतः विकत आणायचं आहे. विकत आणून ते आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि मग ते फूल आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर ह्या फुलाचं काय करायचं आहे तर एक लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्यामध्ये हे फूल बांधून आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या पाकिटमध्ये किंवा आपला जो गल्ला आहे त्यामध्ये हे आपल्याला ठेवायचं आहे. यामुळे आपली आर्थिक स्थिती चांगली होण्यासाठी मदत होते, आपले कर्ज दूर होते, घरात पैसा येतो तो टिकतो, कर्ज फिटते, घराची मुलाची पतीची प्रगती होती. त्यासाठी हे आपल्याला तिजोरीमध्ये, पाकिटमध्ये किंवा गल्ल्यामध्ये ठेवायचं आहे. आणि ज्या दिवशी पिठोरी अमावस्या येते म्हणजे श्रावण महिना संपतो त्या दिवशी आपल्याला हे फूल वाहत्या पाण्यामध्ये जे आहे तर ते सोडून द्यायचं आहे.
अशा प्रकारे ही शिवमंदिरातून आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर घरी आणायची आहे. घराची, मुलाची, पतीची खूप प्रगती होईल, घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, त्यासाठी आपल्याला ही एक वस्तू आवर्जून आणायची आहे. तर आपल्याला एकवीस जे जवस आहे तर ते शिवलिंगावर अर्पण करायचे आहे की कारण की श्रावणातील शेवटच्या सोमवारी शिवामूठ ही जवस आहे. तर अशा प्रकारे ही वस्तू तुम्ही नक्की घरी आणा, तुमच्या सर्व अडचणी संकटे दूर होईल, कर्ज फिटेल, घराची, मुलाची, पतीची खूप प्रगती होईल. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.